तर मस्त अशी चमचमीत भिजवलेल्या सुक्या वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीत झटपट अशी ही सुक्या वाटाण्याची भाजी टिफिनसाठी एकदा नक्की बनवून बघा, मस्त लागते चवीला. तर सुक्या वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी पांढरे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. तर बघू शकताय सकाळी मस्त असे दुप्पट फुललेले आहेत. कमीत कमी 7 ते 8 तास वाटाणे भिजले पाहिजेत, म्हणजे ते चांगले मऊसर असे शिजतात. त्याचबरोबर भाजीमध्ये घालण्यासाठी मी वाटण बनवणार आहे. त्यासाठी थोडी कोथिंबीर चिरलेली घेतलेली आहे, 4-5 लसूण पाकळ्या, थोडे आल्याचे तुकडे आणि 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं. हे सर्व आता साहित्य आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊ आणि चांगलं बारीक असं ठेचून घेऊ. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं बारीक असं वाटून घेऊ शकता. तर भाजीमध्ये घालण्यासाठी वाटण मी चांगलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. आता आपण वाटाण्याची भाजी बनवू. तर ही सुकी वाटाण्याची भाजी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते. त्यासाठी एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे कुकरमध्ये. यामध्ये थोडी मोहरी आणि थोडं जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा चांगला मऊसर होई तोपर्यंत मी सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. यामध्ये आता तयार केलेलं जे वाटण आहे ते घालू आणि वाटण साधारण 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊ. यामध्ये आलं लसूण आहे, त्यामुळं आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत आपण थोडंसं वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे भाजी मस्त अशी चवीला लागते. तर वाटण मी थोडं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही जे घरी लाल तिखट वापरता ते घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता लाल तिखट आपण थोडंसं वाटणासोबत परतून घेऊ. लाल तिखट आणि मसाला करपू नये म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मसाला करपत नाही आणि आपलं वाटणसुद्धा चांगलं परतलं जातं, कांदा चांगला मऊसर असा होतो. तर हा मसाला आता पाणी घातल्यानंतर थोडा तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर मस्त असं बघू शकताय मसाल्याला तेल सुटलेलं आहे, कांदासुद्धा मऊसर असा झालेला आहे आणि वाटणसुद्धा आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये भिजवलेले वाटाणे घालू आणि वाटाणे मसाल्यासोबत मिक्स करून घेऊ. वाटाणे मसाल्यासोबत मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालू. तर चपातीसोबत खाण्यासाठी ही भाजी मी सुकी बनवणार आहे, त्यामुळे वाटाणे बुडतील इतपतच पाणी घालणार आहे, म्हणजे भाजी मस्त अशी सुकी तयार होते, पाणी पाणी असं भाजीमध्ये राहत नाही.
तर बघू शकताय वाटाणे बुडतील इतपत पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडी सरसरीत अशी भाजी हवी असेल तर पाणी थोडंसं जास्त घालू शकता, म्हणजे भातासोबत सुद्धा खायला ही भाजी मस्त लागते. आता पाणी घातल्यानंतर कुकरचं मी झाकण लावलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये वाटाणे मस्त असे शिजतात. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड करून मी झाकण उघडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी चमचमीत वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. गरम असल्यामुळे ही भाजी तुम्हाला थोडी सरसरीत अशी दिसत असेल, पण थंड झाल्यानंतर मस्त अशी सुकी तयार होते भाजी. वाटाणेसुद्धा बघू शकताय मऊसर असे शिजलेले आहेत. कढईपेक्षा कुकरमध्ये वाटाणे झटपट असे शिजतात, त्यामुळे टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीत या पद्धतीने झटपट अशी भाजी बनवून बघा. आता भाजीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. ही वाटाण्याची सुकी भाजी चपातीसोबत भाकरीसोबत मस्त अशी लागते. तर तुम्हाला जर ही भिजवलेल्या वाटाण्याची सुकी भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.